काल जो माननीय अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे. माननीय अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेलं आहे. त्यामुळे आता आमचं सरकार, मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो, हे पूर्ण मजबूत सरकार आहे. आता कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. हेच सरकार राहणार आहे, हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत. खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे मी अध्यक्षांचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
जो न्याय शिंदे.
चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं, अशा पद्धतीचं उद्धव ठाकरे बोलले आज, संजय राऊत सुद्धा म्हणतायत आणि हक्कभंग आणणार आहेत आता अध्यक्षांवर किंवा काहीतरी सुरू आहे त्यांचं.
असं आहे, पहिल्यांदा तर यांना कायदा कळत नाही. आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं, डाकू म्हणावं, काही म्हणावं, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. ते त्यांचं त्यांना माहिती, त्यांना जे शब्द वापरायचे आहेत ते त्यांनी वापरावे. एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा यातनं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.